कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
मंडणगड तालुक्यात काँग्रेसला आज मोठा राजकीय धक्का बसलेला आहे. काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मुश्ताक मिरीकर यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह काँग्रेसला रामराम ठोकत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. रायगड रत्नागिरी जिल्ह्याचे खासदार सुनील तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश सोहळा पार पडलाय. मंडणगड तालुक्याला विकासाच्या प्रवाहात आणण्यासाठी आणि सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी खासदार तटकरे यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा निर्णय घेतल्याचे मुश्ताक मिरीकर यांनी यावेळी स्पष्ट केले आहे. त्यांच्या या पक्षप्रवेशामुळे मंडणगडमधील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता वर्तवली जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष मुझफ्फर मुकादम यांनी नव्याने पक्षात दाखल झालेल्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे स्वागत केले आहे. या पक्षप्रवेशाने मंडणगडमधील राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद निश्चितच वाढली आहे.
कसं आहे की गेल्या अनेक 15 वर्षापासून मी मंडणगड तालुका भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचा अध्यक्षपद मी चालवणं योग्यरित्या पदाला न्याय दिला, परंतु दुर्दैवाने जो विकास या भागामध्ये काँग्रेसच्या माध्यमातून व्हायला पाहिजे, अर्थात अखंड कोकणामध्ये जर बोलू तर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मी गेल्या 15 वर्षामध्ये कुठल्याही माध्यमातून विकास पाहिलेला नाही. वास्तविकता पाहता या ठिकाणी या राज्यामध्ये काँग्रेसची देखील सत्ता होती आणि हे गावाच्या इकडे पूर्णतः दुर्लक्षित राहिले. अनेक वेळेला अनेक नेत्यांचे लक्ष वेधण्याचा मी प्रयत्न केला, परंतु त्यांनी कोणीही लक्ष दिलं नाही. माझा एकच मुद्दा आहे, फक्त विकास याच मूल मुद्द्यासाठी मी या ठिकाणी पक्षामध्ये प्रवेश केला.